रामकृष्ण हरी, जय जय विठू माऊली. तुझ्या मुरलीच्या सुरान सुरान, तुझ्या मुरलीच्या सुरान सुरान, काना आली रे मी आली रे धावून, काना आली रे मी आली रे धावून. झाडत होती आपले अंगण, तिथेच राहिला फळा देवा फळा. झाडत होती आपले अंगण, तिथेच राहिला फळा देवा फळा. नाहत होते आपल्या नानी, अहो तिथेच राहिला पाणी देवा पाणी. नाहत होते आपल्या नानी, अहो तिथेच राहिलं पाणी देवा पाणी. करीत होती वेणी फणी, करीत होती वेणी फणी, तिथेच राहिली फणी देवा फणी. तिथेच राहिली फणी देवा फणी. एका जनार्दनी पूर्ण कृपेने हात जोडतो दोन देवा दोन. एका जनार्दनी पूर्ण कृपेने हात जोडतो दोन देवा दोन. तुझ्या मोरलीच्या सुरान सुरान, काना आली रे मी आली रे धावून. तुझ्या मोरलीच्या सुरान सुरान, काना आली रे मी आली रे धावून. धन्यवाद.